हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आपल्या नवरात्रीच्या रेसिपी चालू आहे, त्यासाठी ना आता नवरात्रीमध्येच आहे ना साबुदाणा भगर वगैरे असं खाऊन कंटाळा येतो, काहीतरी गोड खावंसं वाटतं, पण काय खायचं. तर त्यासाठी ना अशी तुम्ही रताळ्याची आणि साबुदाण्याची खीर बनवा, एवढी टेस्टी आणि एकदम भारी होते ना. तर त्यासाठी लागणारं साहित्य, एक रताळू घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि रात्रीच भिजत घातलेला साबुदाणा घेतलेला आहे. एवढं सगळं आपण साहित्य घेतलेलं आहे आणि दूध जे आहे ते अर्धा लिटर आहे आणि ते सुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे खोबरं जे आहे ते सुकं खोबरं आहे आणि किसून घेतलेलं आहे. साबुदाणा रात्रीच भिजवायचा म्हणजे छान असा भिजला जातो. त्याच्यानंतर इथून मार्केटमधून छान असे रताळू घेऊन आलेले होते, तर ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यावर माती वगैरे असते, तर त्यामुळे ना कचकच लागू शकते, त्यामुळे ना पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवाय म्हणजे पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालायची आणि मग त्याच्यावरची माती ना निघून जाते आणि ते धु चांगले धुतले ना तर मग माती वगैरे राहत नाही. मग माती कचकच असं जर आली एखाद्या वेळेस तर आपल्या खिरीमध्ये कचकच असा लागू शकतो, त्यामुळे ना रताळू ना धुताना थोडीशी काळजी घ्यायची. त्याच्यानंतर रताळूची ही वरची साल वगैरे सगळं काढून घ्यायची आहे. रताळू याच्यामध्ये ना फायबर जास्त प्रमाणात असतं आणि आपल्याला जळजळ वगैरे असं काही होत नाही जास्त. तर प्रेग्नेन्सीमध्ये वगैरे जर खाल्लं ना रताळू तर खूप चांगलं असतं. आणि रताळू म्हणजे म्हणजे रताळूमध्ये ना खूप फायबर असल्यामुळे ना ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. पंधरा दिवसातून असं एकदा तरी आपण हे रताळू खाल्लं पाहिजे. याच्यामध्ये फायबर्स जास्त असतात, विटामिन सी पण असतं आणि याच्यामुळे रताळूमुळे ना वजन कमी करण्याला सुद्धा मदत होते. रताळू आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. अशा पद्धतीने ना आता रताळूचे पूर्ण साल वगैरे काढून घेतलेलं आहे आणि याला ना परत एकदा धुवून काढायचं आणि अशी मी इथं ना आपल्याला याचं किस बनवायचं आहे रताळूचं, तर असं किस बनवून घ्यायचा. बघा छान असा किस होतोय, असं किस बनवून घ्यायचं आहे, किसून घ्यायचं आहे पूर्ण. बघा आता पूर्ण रताळू किसून घेतलेलं आहे आणि याची म्हणजे हे लवकर काळा पडतं, जसं बटाटा आपण कट करून ठेवलं तर काळा पडतं तसं याचं पण होतं. याच्यामुळे हा किस थोडा वेळ पाण्यात ठेवायचा.
तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूया. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खूप हे घेतलेलं आहे साबुदाणा. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याची पेस्ट बनवायची थोडक्यात, म्हणजे असं खाताना वगैरे एकसारखेपणा येतो खिरीला पण आणि छान वाटतं. तर आता याला आहे ना मिक्सरला थोडं थोडं करून असं फिरवून घेते. बघा छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथं पातेलं ठेवलेलं आहे. आता माझ्याकडे तूप नव्हतं म्हणून मी तेल टाकले, पण तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही ना तेलाच्या जागी तूप टाका, कारण की खिरीमध्ये ना तुपाचा वापर असला तर तो खिरीला पण छान टेस्ट येते. त्याच्यामुळे ना तुम्ही इथं तूप टाका आणि तूप नसेल तर तेलात पण छान होते खीर. त्याच्यानंतर ना हा किस टाकून घेतला आहे मी, रताळ्याचा किस टाकून घ्यायचा आणि असं तेलामध्ये ना तेलात तुपात असं छान असं इथं परतून घ्यायचं. तेलात टाकल्या टाकल्या लगेच त्याचा कलर वगैरे चेंज होतो. बघा असं छान असं मिक्स करून घ्यायचे आणि जसं जसं तो किस परतेल, जसं जसं आपले रताळू परततात ना तसं तसं रताळूची क्वांटिटी ती असते ना ती कमी कमी होत जाते आणि रताळू पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही शिजायला. असं मिक्स करता करताच ते शिजल्या पण जातं, वाफेवरच आपले रताळू शिजून जातात. तर असं परतून घ्यायचं, असं मिक्स करत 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 बघा पहिल्यांदा असं कसा थोडासा काळपटपणा दिसतो, जसं जसं परतत चालेल ना तसं तसं त्याचा कलर पण चेंज होत जातो. तर असं इथं छान असं परतून घ्यायचे, मिक्स करत राहायचं, नाहीतर मग ना आपल्या पातेल्याच्या खाली बुडाला लागू शकतं ना, त्याच्यामुळे ना परतवत राहायचं. त्याच्यानंतर आहे ना आता खोबरं पण परतून घेते, म्हणजे दोन्ही पण आहे ना छान परतल्या जाईल तेलामध्ये किंवा तुपामध्ये असं परतून घ्यायचं, छान असं मिक्स करत राहायचं, म्हणजे कसं लागणार नाही किंवा जळणार नाही. आणि शक्यतो आहे ना पातेल्यात असं बनवत असेल ना तुम्ही कढईत पातेल्यात तर जाड बुला जाड बुडाचंच पातेलं कढई वापरा, म्हणजे कसं लवकर जळत नाही ना. तर हे माझं पातेलं आहे ना थोडंसं पातळ होतं, त्याच्यामुळे ना त्याला मला सारखंच हलवत राहावं लागत होतं, त्याच्यामुळे ना करपत नाही जाड पातेलं किंवा कढई असेल तर. आणि इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. तर याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा छान असं मिक्स करून घ्यायचे. हे थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी परत अर्धा ग्लास दूध टाकलं आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं. आणि त्याच्यानंतर इथं आपण साबुदाणा पण काढून घेतलेला आहे.
मिक्सरला, त्या तो पण आता इथं टाकून द्यायचं आहे. एवढी छान खीर होते ना, कोणाला समजणार पण नाही की आपण ही साबुदाण्याची खीर बनवलेली आहे आणि याच्यात रताळू टाकलेला आहे, काहीच कळत नाही. आपण जसं तांदळाची खीर बनवतो तशाच पद्धतीने आहे आणि टेस्ट टेस्ट तर एवढी भारी येते. तुम्ही नक्की एकदा उपवासात या नऊ दिवसात एकदा तरी तुम्ही बनवून खा, ही खीर एकदम भारी लागते. तर आमच्या इथं तर उपवासावाल्यांनी पण खाल्ली आणि ज्यांना उपवास नाही आहे त्यांनी पण खाल्ली, सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. छान असं दूध पाणी सगळं व्यवस्थित अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर इथं तुमच्याकडं असेल अवेलेबल तर इथं जायफळ पण असेल ना, थोडंसं किसून टाका, छान टेस्ट येते आणि मस्त होते आपली खीर. तर इथं थोडंसं मी जायफळ पण टाकलेलं आहे किसून. छान असं आता मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि एक पाच मिनटं आहे ना गॅसवरती याला उकळी येऊन द्यायची. एक उकळी झाली ना की लगेच गॅस बंद करायचा. आणि इथं बघा एक वाटी साखर घेतलेली आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण की रताळू पण गोड असतात, पण खीर ही गोडच चांगली लागते, त्याच्यामुळे नाही तर मी एक वाटी साखर घेतलेली आहे. बघा किती घट्ट आणि छान अशी खीर आपली दिसत आहे. तर मस्त असं मिक्स करत राहायचं आणि एक उकळी घ्यायची. बघा आता इथं छान असं वरती येऊ नये म्हणून मी सारखं ढवळत होते त्याला, म्हणजे खीर अशी वरती आली तर सगळं खोबरं वगैरे सगळं वरती जाईल, त्यामुळे ना असं मिक्स करत राहायचं. बघा छान अशी मिक्स झालेली आहे आपली खीर. आता याला एक उकळी घेऊया आणि याच्यामध्ये ना मी थोडेसे काजू आणि बदाम आहे ना कुटून टाकलेले आहे. छान अशी मिक्स करून घ्यायचं परत. बघा छान अशी सुंदर अशी खीर इथं आपली रेडी होत आहे. जास्त उकळवायची नाही आहे, नाहीतर एकदमच घट्ट होऊन जाईल. एकच उकळी आणायची आपल्याला. असं थोडंसं नाही का उडायला लागली ना, म्हणजे असं उकळायला लागली ना खीर की लगेच गॅस बंद करायचा. बघा छान अशी इथं खीर रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी माझी? कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. नवरात्रीच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि त्याच्यासोबत माझे ब्लॉग पण येतच असतात. तर तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, असाच सपोर्ट, असाच आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीशी राहू द्या. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.